माझं नाव ब्रह्मकुमारी रश्मी आणि आपण दरवर्षी महाशिवरात्रीला अनेक भक्तांची सेवा वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतो. यावर्षी पण वडणगे गावामध्ये जे पण भक्त येतात त्यांना महाशिवरात्रीच्या निमित्ताने विशेष जो परमात्म्याचा संदेश आहे तो आपण देण्याचं कार्य करत आहे. कारण सगळेच परमात्म्याला मानतात, परंतु त्यांना जे दिलेली शिकवण आहे त्याला जर आपण आचरणामध्ये आणली तर खऱ्या अर्थानं आपण जे ईश्वराकडून मागतोय शांती, शक्ती, सुख, ते आपल्याला प्राप्त होणार आहे. मग त्याची काय शिकवण आहे आणि ती आपण कशी आचरणात आणायची ती वेगवेगळ्या चित्र प्रदर्शनीच्या माध्यमातून आज आपण इथं दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर सगळ्या भक्तांना इथं बोलवण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी एक सहस्त्र शिवलिंग दर्शनचा देखावा पण ठेवलेला आहे की ज्याच्या माध्यमातून लोक दर्शन पण घेतील आणि ईश्वराला सांगायचं काय आहे आपल्याला नेमकं, की कसं जीवन जगा, तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आलेला आहात, वर्तमान समय कुठला आहे आणि त्या समयाला ओळखून तुम्ही कसं स्वतःचं जीवन परिवर्तन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची जाणीव या भक्तांना करून दिली जात आहे, ज्याच्यामधून अनेक भक्त प्रेरणा पण घेत आहेत आता. आणि अनेकांनी इथं जे मेडिटेशन शिकवलं जातं ते शिकवण्यासाठी पण आपल्याला उत्सुकता दाखवलेली आहे. आणि इथं जे शिकवलं जातं मेडिटेशन त्यामध्ये विशेष हे सांगितलेलं आहे की आपण एक आत्मा आहोत, आपण शरीर नाही आहे, कारण आपण परमात्म्याची संतान आहोत आणि परमात्मा या मनुष्यसृष्टीचं कल्याण करणारा आहे, म्हणून सत्यम शिवम सुंदरम असं त्याला म्हटलेलं आहे. तर तो सत्यम शिवम सुंदरम आत्ता कलियुगाच्या अंताला अतिधर्मग्लानीच्या वेळेला या सृष्टीवर येऊन आपल्याला सत्य ज्ञान देत आहे. आणि त्यांनी आपल्याला ही गुड न्यूज सांगितलेली आहे की लवकरच या सृष्टीवर कलियुगाचा परिवर्तन सतयुगात होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला त्याची सुरुवात स्वतःपासून करायची आहे. आपल्या विचारांच्या मध्ये श्रेष्ठ विचारांना आणायचं आहे, आपलं आचरण श्रेष्ठ करायचं आहे आणि पर्यायाने सृष्टीला पुन्हा आपल्याला सतयुग बनवायचं आहे.